प्रॉपर क्लोजिंग वगैरे केलेलं नाही आहे की असं काही प्रॉब्लेम झाला आहे किंवा परंपराचा लॉस झाला म्हणून मी बंद केलं, असं काहीच नाही आहे. ह्या गोष्टी खूप खूप व्हायरल झाल्यात, अशा मला खूप कानावरती आल्या, खूप लोकं कमेंट्समध्ये पण बोलली. मी कमेंट्स डिलीट केल्या ॲक्च्युली, मी असं नोटीस नाही करत, बट मला खूप लोकांनी सांगितलं की अशा कमेंट्स आल्या, तशा कमेंट्स आल्या, असं झाले तसं झाले. सो परंपराचं अकाउंट माझ्याकडे अजूनही लॉग इन होत नव्हतं. सो 2-3 दिवसात ते रिकवर होईल, माझ्याकडे अकाउंट लॉग इन होईल. <laughs> तर थोडासा असा इश्यू आहे की आपलं परंपराचं जे वाघोलीचं शॉप आहे ते मी ॲक्च्युली क्लोज केलं आहे. तर असं काही प्रॉब्लेम असा झालेला नाही आहे. वाघोलीतल्या लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स होता, ऑफरला असेल, नॉर्मल असेल, अदर टाईम सगळ्या टाईममध्ये खूप चांगला वाघोलीतल्या लोकांनी रिस्पॉन्स दिला. इव्हन लोकं खूप लांबून लांबून शॉपिंगला यायची. असं काहीच रिझन नाही आहे की मी शॉप अशा विचित्र कारणांमुळे बंद केलं की काही प्रॉब्लेम झाला, लॉस झाला, चालत नाही वगैरे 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 वगैरे. जसं की आपलं मोहम्मदवाडीला पण आधी शॉप होतं, नंतर आपण वाघोलीला काही कारणास्तव शिफ्ट केलं, कारण ते खूप आतमध्ये होतं आणि ते थोडंसं हायवेला पण पडत होतं. बट प्रॉब्लेम असा झाला की हे सेकंड फ्लोअरला असल्यामुळे बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स यायचे आणि पण तरी पण चांगला सेल होता आपला, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या आणि आपलं असंही ऑनलाईन आहेच नेहमीप्रमाणे. तर खूप लोकांना माहिती पण आहे आपलं परंपरा शॉप, सगळ्या गोष्टी, त्यात काहीच वाद नाही की शॉप क्लोज झालं आहे रिस्पॉन्समुळे वगैरे, असं काही नाही आहे. ॲक्च्युली कुठेतरी मी लक्ष देत नव्हते, सो मला कुठेतरी ते कमीपणा जाणवला की मी 15-15, 20-20 दिवस, 10-10 दिवस कुठे ना कुठे कामासाठी बाहेर जाते आणि माझं काय होत होतं की शॉपमुळे मी अडकून राहिल्यामुळे मला शूट्सला जाता येत नव्हतं. म्हणजे मी सॉंग्स पण केले नाही बरेच दिवस झालं. माझ्या ज्या मेन फील्ड आहे ना त्याच्यावरती अजिबात लक्ष नव्हतं, दुर्लक्ष होत होतं शॉपमुळे. सो काही कारणांमुळे 2-3 महिने मला कंटिन्यू फिरावं लागणार आहे. सो मी 3 महिने काहीच परंपरावरती अपडेट देणार नाही आहे किंवा परंपरा शॉपचे तुम्हाला काहीच अपडेट येणार नाही. आणि इथलं प्रॉपर आपण इथलं क्लोजिंगच केलं, इथं दुसरं शॉपसुद्धा ओपन झालं आहे. पण आता लवकरच मी कुठे शॉप होणार आहे का ह्या सगळ्या अपडेट येईल. ॲक्च्युली मी इथे वाघोलीमध्ये जास्त दिवस राहू शकत नाही, कारण माझं सगळं काम आहे ते मेन सिटीमध्ये असतं आणि तुम्हाला माहिती आहे वाघोलीमध्ये ट्रॅफिक असल्यामुळे मला येणं जाणं खूप हार्ड होतं, सारखं सिटीमध्ये जायचं यायचं असेल तर. ह्या सगळ्या गोष्टीने मला खूप प्रॉब्लेम व्हायचा. बाकी सगळा रिस्पॉन्स वाघोलीमध्ये खूप चांगला होता, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, असं वाईट असं काहीच नाही आहे. फक्त माझं पर्सनल रिझन्स असे आहेत की मला ट्रॅव्हल करणं किंवा ह्या गोष्टी मग त्याच्यामुळे दुर्लक्ष होत होतं. महिना महिना कधी कधी मी शॉपला सुद्धा नसायचे, याच्यामुळे काय शॉपमध्ये चालले काय मला काहीही माहीत नसायचं. जेवढं कॅमेऱ्यात बघेल तेवढंच. आणि माझ्या योगायोगाने मुली खूप चांगल्या होत्या, खूप समजून घ्यायच्या, खूप छान हँडल करायच्या. पण माझं पर्सनली लक्ष असं देणं होत नव्हतं, कारण मला खूप येणं जाणं लांब पडायचं किंवा मी कंटिन्यू घरात एडिटिंग असायची काय ना काय. मी सोशल मीडियावरती अजिबातच ॲक्टिव्ह नव्हते. मी त्या गोष्टी नोटीस केल्या आणि कुठेतरी मला असं वाटलं की थोडंसं मला ह्या सगळ्या गोष्टींपासून स्पेस घ्यायची खूप जास्त गरज आहे. म्हणून मी स्वतःला असं खूप समजावलं. मला माहिती आहे हा डिसिजन चुकीचा आहे की बरोबर मला माहीत नाही, एवढा मोठा डिसिजन घेणं चुकीचंच आहे अर्थातच, की एवढं मोठं स्वतः बिल्ड केलं आहे मी, म्हणजे माझ्या एकटीच्या जीवावर एवढं परंपरा शॉप मी उभं केलं, कोणाचाही काही हातभार न घेता, आणि ते असं बंद करणं मला योग्य वाटत नव्हतं. पण प्रॉपर आपण बंद केलेलं नाही आहे. मी 2 ते 3 हार्डली 3-4 महिन्यांमध्ये नवीन अपडेट तुम्हाला ज्या गोष्टींचे आहेत देईल, कारण माझं कामसुद्धा असं बाहेर येणं जाणं ह्या गोष्टी. सो मी असं कुठेतरी लोकेशन बघेल जे मला म्हणजे सगळीकडे यायला जायला पण ओके असेल, म्हणजे मी लक्ष शॉपवर पण देऊ शकेल आणि माझ्या बाकीच्या कामांवरती पण. सो तुम्हाला त्याचे अपडेट येतील तोपर्यंत लवकरच एवढ्या 1-1.5 महिन्यामध्ये ऑनलाईनचं सुद्धा चालू होईल. जसं की सगळं माझं रुटीन एकदा प्रॉपर सेट होईल. जरा हे मी डिस्टर्ब होतं ॲक्च्युली शॉप जसं मी क्लोज केलं, कारण माझ्या खूप जवळची गोष्ट होती ती. मी खूप म्हणजे माझं एक स्वप्न होतं ते शॉप माझं उघडणं, एवढं मोठं शोरूम करणं, आणि अर्थातच ते स्वप्न असं <laughs> थोडंसं वाईट वाटलं मला, त्याच्यामुळे मी काहीच गोष्टी, आणि त्यात मी बड्डेच्या थोडंसंच आधी हे सगळं मोठा डिसिजन घेतला, कारण मला बड्डे दिवशी, बड्डेनंतर हे सगळं काहीच नको होतं ॲक्च्युली पाडव्याच्या आधी, कारण मला पाडव्यानंतर नवीन वर्षाची नवीन सुरुवात करायची होती त्याच्यामुळे. सो असा हा डिसिजन मी माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठा, माहीत नाही आता चुकीचा करणार आहे की बरोबर, पण मी माझ्या काही गोष्टी चांगल्या होण्यासाठी मला हे करावंच लागणार होतं, कारण काही गोष्टी जर मला मिळवायच्या असेल तर काही गोष्टी मला ऑफकोर्स सोडाव्या लागणार आहेत, ते सगळ्यांनाच करावं लागतं. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, <laughs> कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तसंच माझं काहीतरी झालं. सो त्याच्यामुळे मी शॉपचा हा क्लोजिंगचा डिसिजन घेतला. तर let's see आता आपण कधी कुठे ओपन करतो, त्या सगळ्या तुम्हाला अपडेट ब्लॉगमध्ये येतील.